मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे गोड चपाती. पण आपण जे घारीपासून बनवतो सेम घारीच, फक्त आपण इथे तळणार नाही, लाटून भाजणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण पाहूया भोपळ्यातील गोड चपाती. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पाहूया आपण इथे भोपळ्यातील गोड चपाती तयार करण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे. इथे मी अंदाजेच गव्हाचं पीठ घेतलं आहे, तिथे मी अर्धी वाटी खिसून गूळ घेतला आहे आणि तिथे मी भोपळा शिजवून तोही छान असा मॅश करून तिथे एक वाटी भोपळा घेतला आहे. इथे गरजेनुसार हळद घेतली आहे, इथे थोडीशी स्मेलसाठी वेलची पूड घेतली आहे, तिथे खसखस आणि गरजेप्रमाणे मीठ घेतलं आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, यामध्ये अगोदर आपण घालून घेऊया गूळ. कढई तापले आहे आणि गूळ छान असा लगेच मेल्ट होतो आणि त्यामध्ये लगेच जो भोपळा आहे तो घालून घ्यायचा. आता व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा गूळ आणि भोपळा. जसं आपण घारीसाठी मिश्रण करणार आहे सेम तीच मेथड इथे आहे. आणि पहा किती छान असं गूळ वगैरे मेल्ट झालं आहे आणि इथे छान आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून घेते मी. आता हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पहा इथे आता मिश्रण आपलं छान असं थंड झालं आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊया थोडंसं तांदळाचं पीठ, जेणेकरून थोडासा क्रिस्पीपणा येईल चपातीसाठी. चपाती म्हणू शकता किंवा पराठा म्हणू शकता. आणि त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ, थोडीशी हळद चिमूटभर, जास्त नाही घालायची, थोडंसं मीठ आणि वेलची पावडर. आता यामध्ये तुम्ही जायफळही किसून घालू शकता. आता हे सगळं आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि जेवढं गरजेनुसार याच्यामध्ये जसं पीठ लागेल तसं ॲड करत जायचं, एकदमच घालायला जायचं नाही पीठ. पहा, आता यामध्ये अजून आपल्याला थोडं गव्हाचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे. यामध्ये अजून खूप ओलसरपणा आहे. पहा, पूर्ण असं चपातीसाठी आपण पीठ मळून घेतो सेम तसंच मळून घ्यायचं आहे. पूर्ण हा गोळा ड्राय होईपर्यंत आपल्याला छान असा मळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. जसं आपण घारीसाठी पीठ तयार करतो त्याच्यापेक्षा थोडं ड्राय करायचं आहे. तर पहा, इथे पीठ मळण्यासाठी मला पाच मिनिटं लागले आहेत आणि हा इतकासा ड्राय करून घेतला आहे की हातालाही अजिबात चिटकत नाही. आता हा आपल्याला दहा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचा आहे. तर पहा, इथे दहा मिनिटं झाले आहेत आणि छान असं आपलं पीठ भिजलं आहे. आता इथे दोन मिनिटं आणखीन आपण मळून घ्यायचं. आणि पहा, छान असं पीठ मळून इथे मी गोळे तयार करून घेतले आहेत. आता आपण लाटून बघूया. तर पहा, इथे कढीवरची चपाती करू आपण. आता याला सेम तेल लावून घेऊया आणि थोडंसं पीठ टाकून घेऊया. आता सेम प्रोसेस इथेही तेल लावून थोडंसं पीठ टाकून मग छान असे फोल्ड करून घ्या आणि थोडीशी अशी प्रेस करून घ्यायची हातानेच. आता दोन्ही साईडहून पीठ लावून घ्यायचं. आणि जसा मी एक चपातीचा व्हिडिओ केला आहे की गोल होण्यासाठी कुठून लाटायची, आता ही लाटून घेणार आहे मी. आणि पहा, इथे अशी छान चपाती लाटून झाली आहे आणि त्याच्यावरती खसखसही लावले आहेत मी. आता भाजून घेऊया घेऊया आणि मग चपाती टाकून घ्यायची. चपाती चिकटले तव्याला, शक्यतो चिटकू द्यायची नाही, अशी फिरवायची.
आता लगेच उलटून घ्यायची कोवळी चपाती आणि तेल लावून घ्यायचं. दोन्ही साईडून छान असं तेल लावून घ्यायचं आणि पहा छान अशी फुगली चपाती. पहा छान अशा कडा भाजून घ्यायच्या. खूप छान असे झाले आहे. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. पहा किती छान अशी झाले आहे. आता मी ही काढून घेते. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि पहा किती छान असा कप्पा सुटला आहे, जे आपण घडीवरची केले आहे ती. पहा ह्या साईडून ही सेम आणि खूप अशी खुसखुशीत ही झाली आहे. पहा.